दर्शन घडवणारा नृत्याच्या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम आहे. आता आधुनिक जमाना आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरात मिक्सर आहे ना? मिक्सर आहे ना? मिक्सर आहे, ग्राइंडर आहे. म्हणजे बरीचशी लोक दळण दळण्यासाठी चक्कीवर जातात, पण तरी सुद्धा बहुत करून लोक जे आहेत त्यांच्या घरात काय त्याला म्हणतात ते, घरातल्या घरात तुम्ही दळण दळता, काय म्हणतात त्याला? काय ते घर जात जात फार जुनं झालं ते, जात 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 घरघंटी. प्रत्येकाच्या घरात घरघंटी आले. पण ज्या माऊलीने इथे सांगितलं जातं, हे जातं त्याच्या नावात जरी जातं असलं तरी कधीही जात नाही. इथे 60 वर्षाची माणसं बसलेली आहेत, माझ्यासारखी तुमच्यासारखी 40शी 50शी माणसं बसलेली आहेत. जरा थोडंसं मागे जाऊया आपल्या पूर्वजांच्या दिशेने. तुमचे आजी आजोबा, माझे आजी आजोबा, त्यांच्या पलीकडे जाऊया. काय सुंदर छान दृश्य होतं. सूर्याचं पहिलं किरण ह्या धरती मातेला स्पर्श करण्यासाठी आतुरलेलं असतं. घरट्यातून उडालेले पक्षी फांद्यांवरती बसलेले असतात. छान सुंदर त्यांचा गुंजारव आणि किलबिलाट चालू असतो. निखळ झाडांमधून मधुर असा एक आवाज येत असतो आणि घरात धूपबत्तीचा दरवळणारा सुगंध आणि सोबतच जात्याची घरघर, आजीच्या ओठावर येणाऱ्या तार सोऱ्यातील ओवीचा आवाज आणि आपल्या दारात उभा राहिलेला तुम्हा आम्हा सगळ्यांना जागा करणारा वासुदेव, हे दृश्य कधीही विसरता येत नाही आणि ह्या दृश्याचा विसर कधीही पडू नये म्हणून तुमच्यासाठी आजीच्या ओठावरची ओवी आणि तुम्हाला जागवणारा वासुदेव पुन्हा एकदा सादर करतोय.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा. सुंदर माझी जाते गे, फिरते बहुतुकी ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे, फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे, प्रपंचाचे नेते गे, लावून पाची बोटे गे, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. सासू आणि सासरा, दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. 12 16 गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. कोंबडन बांग दिली, मलक बाई जाग आली. कोंबडन बांग दिली, मलक बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार गांधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो गो, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला. ईरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणापायी असावी सारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
पाय फुटला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो. पाय फुटला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो. कृष्ण वाजवी पावा ग बाबरल्या नारी. कृष्ण वाजवी पावा ग बाबरल्या नारी.
तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं. दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं.
माय माऊली, पहाट झाली वासुदेवाची, आता येईल हाळी. की घेऊन नाचत नाचत म्हणेल वासुदेव, दान पावल दान पावल देवा दान पावल. हा. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. बोले विठ्ठल विठ्ठल हरी, बोले विठ्ठल विठ्ठल हरी, बोले वासुदेव वासुदेव हरी, बोले विठ्ठल विठ्ठल हरी. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. गाव जागवितो वासुदेव, तोच जागवितो भक्तिभाव. गाव जागवितो वासुदेव, तोच जागवितो भक्तिभाव. त्याच्या वठी देवाचं नाव, मन घेऊन बघा एक डाव. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. जगी माणूस स्वर्गी देवा, वासुदेव त्यातला दुवा. मनापासून सांगे खरा, पुण्य लाभल ध्यानी धरा. जो सीता मायेचा पती, जो सीता मायेचा पती, तोच जन्माचा सांगाती. राम नामी गुंतवी मती, असं वासुदेव सांगती. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. करू नको र माझ माझ, होऊ नको कुणाला वज. करू नको र माझ माझ, होऊ नको कुणाला वज. वासुदेव सांगतो आज, सुख सुखाचा जरा राज. भलपाट रामाच्या पारी आला वासुदेव हो दारी. भलपाट रामाच्या पारी.
ए